Hi friends, welcome back to Trendy Fashionista. दिवाळीची साडी म्हटल्यावर नेहमीपेक्षा हटके, ट्रेंडी आणि आकर्षक असावी असे प्रत्येकीलाच वाटते. प्रत्येकीच्या आवडीनिवडीही वेगवेगळ्या असतात. अनेकींना डिझायनर फॅन्सी पार्टीवेअर साड्या आवडतात, तर अनेकींना ट्रेडिशनल साड्यांमध्ये लेटेस्ट कलेक्शन हवे असते. जर तुम्ही ही दिवाळीला नवीन साडी खरेदी करणार असाल तर आजच्या व्हिडिओमध्ये सध्या फॅशनमध्ये असलेल्या साड्यांचे लेटेस्ट कलेक्शन घेऊन आले आहे. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सध्या अशा ब्युटिफुल रंगीन सिल्क फॅब्रिकच्या डिजिटल प्रिंटेड साड्या खूप फॅशनमध्ये आहेत. या साडीचा काठ कॉन्ट्रास्ट कलरमध्ये सॅटिनचा असून बॉर्डरवर ब्युटिफुल फ्लॉवर डिजिटल प्रिंट आहे आणि या प्रिंटवर जरी कांता वर्क केलेले आहे. संपूर्ण साडीवर गोटापट्टी मिरर वर्कही केलेले आहे. याशिवाय मल्टीथ्रेड कानगिरी वर्क साडीच्या बॉर्डरवर केलेले असल्याने या साड्या अतिशय सुंदर दिसतात. आधुनिक आणि डिझायनर पॅटर्नच्या या ब्युटिफुल साडीवर ब्लाऊज ही कॉन्ट्रास्ट कलरमध्ये असून डिजिटल प्रिंट आणि हँड जरी कांता वर्कच आहे. या साडीची किंमत एक हजार पाचशे रुपये आहे. सध्या अशा ब्युटिफुल यशिका बांधणी पैठणी साड्या खूप फॅशनमध्ये आहेत. या साड्या सॉफ्ट सिल्कमध्ये असून या साडीसोबत कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस मिळतो. या साडीमध्ये नेहमीपेक्षा हटके कलर कॉम्बिनेशन आहे. या साडीची किंमत एक हजार चारशे रुपये आहे. दिवाळीसाठी कमी बजेटमधील या लेटेस्ट डिझायनर बांधणी पैठणीचा पॅटर्न तुम्ही नक्की ट्राय करा. जर तुम्हाला दिवाळीसाठी मॉडेल फॅन्सी साडी घ्यायची असेल तर सध्याच्या सॉफ्ट गोल्ड क्रश साड्या खूप फॅशनमध्ये आहेत. या साडीवर मल्टी सेक्विन थ्रेड एम्ब्रॉयडरीचे वर्क असून साडीचा बॉर्डरवर समोसा लेस वर्क केलेली आहे. त्यामुळे या साडीचा रिचनेस आणखीन वाढलेला आहे. या साडीसोबत कॉन्ट्रास्ट कलरचा डिझायनर ब्लाऊज पीसही मिळतो. या साडीची किंमत एक हजार सहाशे रुपये आहे. लाईट डार्क कलरमध्ये या साड्या खूप स्मार्ट लुक देतात. मॉडर्न ट्रेंडी दिसण्यासाठी अशा साड्यांमध्ये तुम्ही नक्की इन्व्हेस्ट करू शकता. पैठणी साडीचा आणखीन एक हा लेटेस्ट पॅटर्न पहा. ब्युटिफुल प्युअर सॉफ्ट बनारसी सिल्कच्या सॅटिन पट्टा पैठणी साड्याही खूप फॅशनमध्ये आहेत. या पैठणी साडीचे वैशिष्ट्य म्हणजे साडीवर कॉन्ट्रास्ट सॅटिन बॉर्डर आणि त्यामध्ये केलेले पिकॉक वेविंग डिझाईन, त्यामुळे या साड्या युनिक लुकच्या दिसतात. तसेच या साडीमधील आकर्षक गडद कलर आणि ट्रेंडिंग कलर कॉम्बिनेशन आणि फॅन्सी डिझायनर लुक यामुळे या साड्या खूप आकर्षक आणि प्रिटी वाटतात. दिवाळीमध्ये रिच रॉयल दिसायचं असेल तर अशा पॅटर्नची साडी तुम्ही नक्की खरेदी करा. या साडीची किंमत एक हजार सातशे रुपये आहे. सध्या टॉप ट्रेंडमध्ये असणाऱ्या साड्या म्हणजे जिम्मीचू साड्या. सध्या अशा प्रीमियम क्वालिटीच्या जिम्मीचू डिझायनर साडीचा नवीन पॅटर्नही खूप फॅशनमध्ये आहे. ब्युटिफुल एम्ब्रॉयडरी आणि डायमंड वर्कच्या या साडीचा बॉर्डर कटवर्कमध्ये येतो. या साड्या ब्राईट आणि मॉडर्न लुक देतात. या साडीची किंमत एक हजार आठशे रुपये आहे. सध्या अशा ब्युटिफुल ऑर्गॅन्झा साड्याही खूप फॅशनमध्ये आहेत. या साडीवर जिगजॅग रिच जरी वर्क असून साडीचा बॉर्डर डिझायनर जरी वर्कचा आहे.
या साडीमध्ये सहा कलर ऑप्शन्स आहेत. या साड्या वेगवेगळ्या डिझाईन्स आणि पॅटर्नमध्ये उपलब्ध आहेत. या साड्यांमधील असा लायनिंग पॅटर्नही खूप सुंदर वाटतो. जर तुम्हाला काठपदर साडीमध्ये मॉडर्न आणि स्टायलिश पॅटर्न हवा असेल तर अशा ऑर्गॅन्झा जरीकाठाच्या साड्या तुम्ही खरेदी करू शकता. या साड्या सॉफ्ट आहेत, कम्फर्टेबल आहेत, हलक्या फुलक्या फॅब्रिकमध्ये येतात, दिसायलाही स्मार्ट आणि सावरायलाही सोपे आहेत. या पॅटर्नच्या साड्यांची किंमत एक हजार पाचशे रुपये आहे. जर तुम्हाला दिवाळीसाठी पारंपरिक साडी घ्यायची असेल तर तुम्ही अशा इरकल साडीमध्ये इन्व्हेस्ट करू शकता. या साडी पाचशे पन्नास रुपयेमध्ये तुम्हाला मार्केटमध्ये मिळतील. पारंपरिक काटामध्ये आणि गडद कलरमध्ये या साड्या अवेलेबल असतात. सध्या अशा कॉटन सिल्क साड्याही खूप फॅशनमध्ये आहेत. ड्युअल कलर शेडमधील या साड्या एम्ब्रॉयडरी आणि मॅट सेक्विनच्या रिच वर्कमध्ये डिझाईन केल्या आहेत. सोफिस्टिकेटेड, स्टनिंग आणि फॅन्सी लुकच्या या साड्या तुम्ही दिवाळीसाठी नक्कीच खरेदी करू शकता. सध्या अशा क्रश ऑर्गॅन्झा साड्याही खूप फॅशनमध्ये आहेत. संपूर्ण साडीवर क्रश इफेक्ट असून कटवर्क आणि बोरिंग वर्क साडीच्या बॉर्डरवर आपल्याला पाहायला मिळते. ब्राईट कलरमधील या साड्या खूपच रॉयल आणि हाय क्लास वाटतात. या साडीची किंमत एक हजार पाचशे रुपये आहे. या साडीमध्ये पाच कलर आहेत आणि सर्वच कलर ट्रेंडिंग आणि फ्रेश आहेत. सध्या अशा सॅटिन शिफॉन साड्याही खूप फॅशनमध्ये आहेत. या साड्या प्लेन, सिंपल, एलिगंट असून साडीचा बॉर्डर मल्टी थ्रेड एम्ब्रॉयडरी आणि सेक्विन डिझाईन लेसवर्कच आहे. अशा साड्या स्मार्ट, एलिगंट लुक देतात. या साडीवर blouse heavy designer multi thread embroidery वर्कच आहे. प्लेन पॅटर्नच्या साडीसोबत डिझायनर ब्लाऊज हे कॉम्बिनेशन खूप स्मार्ट आणि हाय क्लास लुक देते. या साडीची किंमत एक हजार चारशे रुपये आहे. अशा सिंपल पण क्लासिक साड्या खूपच मॉडर्न आणि हाय क्लास लुक देतात. I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. दिवाळीसाठी नवीन साडी घेणार असाल तर अशा एका ब्युटिफुल पॅटर्नची घ्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.